नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये जबरदस्त वाढत आहे. पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 16, 17 आणि 18 जुलै रोजी मुसळधार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो काही सर्व परिसर आहे किनारपट्टीचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला, या ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर सर्वत्र अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. वडापेठ, पुरंगड, लांजा जबरदस्त जोरदार पाऊस राहील. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, संगमेश्वर तसंच बेलकर, साखरपा, देवरुख या सर्व काही परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस शक्यता या ठिकाणी आहे. माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस, हेदवी, सानवाडा या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. प्रतापगडकडे देखील जोरदार पाऊस राहील. गोरेगाव, देवेघर जोरदार पाऊस शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा मुसळधार पाऊस. काशीद, रेवदंडा, रोहाना, गोठाणा, सुधागड, शिरगाव, लवासा सर्वत्र या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझरी, पेण, शिरोली, खोपोली या ठिकाणी जोरदार पाऊस राहील आणि पावसाचा जोर जास्त राहील. अतिमुसळधार पाऊस आंबेवाणे, सुधागड, शिरगाव, लवासा, जिते, कोलवण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मुंबईकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील जबरदस्त पाऊस शक्यता आहे. पुढील 3 दिवसामध्ये नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पाऊस राहील. अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस शक्यता या ठिकाणी आहे. पालघर जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, सपाले, गोदमल, वाडा, परळी तसंच पालघर, मानोर, कुदन, बोईसर, वानगाव, कासापूर हा जो सर्व काही परिसर आहे अतिमुसळधार पाऊस शक्यता असून काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढत आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर कमी होता, मात्र आता पावसाचा जोर वाढत आहे. तर सटाणा तसंच या ठिकाणी देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, कळवण, वणी, दोधांबे, सापुतारा हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र मुसळधार पाऊस राहील. तसेच या ठिकाणी चांदवड, लासलगाव, मनमाड, कुसमाडी, येवला, पाटोदा, लासलगाव, देवगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये असून निमगाव, सिन्नर, मंजूर तसंच वावी, मिरगाव हा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. थोडा जोर या ठिकाणी कमी राहील. नाशिक, देवळाली, नागपूर, माळसाखरे, निफाड, ओझर, जोपूल हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय.
तसेच अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आणि अतिमुसळधार पाऊस राहील. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस. संगमनेरकडे मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो जास्त भागामध्ये. राळेगाव, काडा, जामखेड जोरदार पाऊस. श्रीगोंदा, कर्जत, करमाळा तसेच दौंड, राहू या सर्व काही परिसरामध्ये, पुणे जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस. जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम सरींची शक्यता आहे. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, पुनावली, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा दायरी, शिवापूर, सोनापूर या परिसरामध्ये जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर या ठिकाणी थोडा कमी आहे, मात्र पश्चिमेला मेदा, ओसरपूर, सौराट, रशी, शिंगावडे अतिमुसळधार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंधाव, वडूज, कठाव, निधाल, देवडी मध्यम स्वरूपाचा. मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस. आणि सोलापूरकडे जोर वाढलेला आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पुलीव जोरदार पाऊस. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट पुढील 3 दिवसामध्ये 16, 17 आणि 18 जुलै रोजी जोरदार पावसाची शक्यता आहे. जत, संख हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तर सांगलीमध्ये जोर वाढत आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज तसेच खानापूर, विटा, मायणी हा जो परिसर आहे मध्यम स्वरूपाचा जोर वाढलेला आहे. रामपूर, पलूस, तासगाव या परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं तर आष्टा, किनी हा जो काही परिसर, इचलकरंजी, सदलगा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. शिरोळ, शिरवागुप्पी, कुडाची, मकसुली, जक्राती, किरंगी, अथणी सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. आणि मित्रांनो कोल्हापूरमध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकरूड, मलकापूर अतिवृष्टी सदृश्य पाऊस राहील. परोळा, सांगुळ, इस्पुर्ली, कागल, मुरगुड, निपाणी, गारगोटी, बिद्री, राधानगरी आणि गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 16, 17 आणि 18 जुलै रोजी बघायला मिळू शकते. उत्तर भागात देखील जोर वाढलेला आहे. तर दौलताबाद, एलोरगुफाय, देवगड, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे देखील जोरदार पाऊस. तसेच सिल्लोड, अनवा, अजंता हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सेंद्रामळी, सी, पिपरी, काचोड, पाचोडच्या काही परिसरामध्ये. धरण क्षेत्राकडे धाकीपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर तसेच बिटकिन, बिजळगाव, गंगापूर जोरदार पाऊस राहील. वैजापूरकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम स्वरूपाचा राहील या ठिकाणी. आणि जालना जिल्ह्याच्या या परिसरामध्ये मात्र अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोर जास्त वाढत आहे. वडी, गुजरा, मजगाव, शेवता तसेच या ठिकाणी मंगरुळ, उमापूर जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ जोरदार पाऊस. माजलगाव अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता बीड जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये आहे.
कोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ अतिमुसळधार पाऊस. धारूर, केजी, अळम, चौसाळा जबरदस्त जोरदार पाऊस. अंबेजोगाईकडे देखील अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. मुरुड, खोंड, पेठ, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरकडे जोर जास्त आहे. अतिवृष्टी सदृश पाऊस देखील काही ठिकाणी लातूर, श्रवणपाल, निलंगा, औसा या परिसरामध्ये. उत्तर भागात जोर जास्त आहे. अहमदपूर हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जबरदस्त अतिवृष्टी सारखा पाऊस. राणी सावरगाव, अहमदपूर, वाधोना बुजुर्ग, जळकोट, लातूर रोड या परिसरामध्ये जोर जास्त वाढलेला आहे. तसेच परभणीकडे जर बघितलं तर झरी, बोरी, जिंतूर, सेलू जोरदार पाऊस. सेलू, पाथरी जोरदार पावसाची शक्यता आहे, जोर वाढलेला आहे. सोनपेठ, गंगाखेड, पालम, परळी, राणी सावरगाव जबरदस्त जोरदार पाऊस राहील. आणि मित्रांनो, या ठिकाणी परभणीपेक्षा जोर थोडा कमी आहे, मात्र जोरदार पाऊसच बघायला मिळू शकतो या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये. पूर्णा, बासमतकडे, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठ, उमरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 16, 17 आणि 18 जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. हा जो काही परिसर आहे हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, डाकणी, मोरचुंदी जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे जोर जास्त आहे. सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 16, 17, 18 जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, विदर्भामध्ये जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे तर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, जोर वाढलेला आहे. पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर या परिसरामध्ये. परशिवनी, वाघोली, कामपट्टीकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. नागपूरच्या तुलनेमध्ये भंडाराकडे आणि गोंदियाकडे जोर थोडा कमी आहे. भंडारामध्ये मध्यम स्वरूपाचा, गोंदियामध्ये देखील मध्यम सरींची शक्यता. भंडारामध्ये वारती, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी आणि गोंदियामध्ये तिरोरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा आसपासचा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा राहील भंडारा आणि गोंदियामध्ये. मात्र नागपूर सारखाच पाऊस आपल्याला गडचिरोलीकडे देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी जोरदार पाऊस. गडचिरोली, चामोर्शी, मूल तसेच हा जो काही परिसर आहे मूलचेरा, एटापल्ली, आहेरी, भांबरगड या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून पावसाचा जोर दक्षिण भागाकडे मुलचेरा, एटापल्ली, गिरवाळा तसेच हा जो काही परिसर आहे आहेरी तसेच ब्राह्मणगड या परिसरामध्ये, रेपानपल्ली या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळू शकते, जोर जास्त बघायला मिळू शकतो. भांबरगड तसंच आहेरी या परिसरामध्ये. चंद्रपूरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस जास्त भागामध्ये राहील. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती आसपासचा जो काही परिसर आहे मोरली, कोटवाडा, चारगाव, बिकी, चिमूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळमध्ये देखील चंद्रपूरसारखा पाऊस राहील. पांढरा थोडा जोर वाढलेला आहे यवतमाळमध्ये. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी जोरदार पाऊस. तसे या ठिकाणी रुई हा जो काही परिसर आहे रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस, सोंडी तसंच दरवा, लखेड, यवतमाळ, नेर, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील जोर वाढलेला आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे, कोल्हापूर, देवळी सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हा जो काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आणि अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अमरावती, बादनेरा तसंच नांदगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, आर्वी, तळेगाव, मोझरी सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. मोर्शी, वरोड, नरखेड जोरदार पाऊस आणि जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. अचलपूर, चिखलदरा, ब्राह्मणवाडा, थडी, चांदूर बाजार तसेच चिखलदरा, हिरासाल, धारणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो. अकोलाकडे जर बघितलं, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, पातूर जवळपास संपूर्ण जिल्हाभर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 16, 17, 18 जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. आणि वाशिम जिल्ह्याकडे मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. रिठाड, रिसोदकडे जोर जास्त वाढलेला आहे. वाशिमपेक्षाही जोर थोडा जास्त आहे बुलढाणाकडे. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, सिल्लोड तसेच या ठिकाणी चिखली, बुलढाणा, मोटाला अतिमुसळधार पाऊस देखील काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. बुलढाणामध्ये मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि खानदेशात मात्र जोर जास्त वाढत आहे जळगाव जिल्ह्याकडे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर जोरदार पाऊस. रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव जो सर्व काही परिसर आहे जोरदार पाऊस. अतिवृष्टी सदृश पाऊस आडगाव, आडवड, चोपडा, काठोरे, धरणगाव, एरंडोल, जालोद या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडकडे देखील जोरदार पाऊस शक्यता आहे. धुळेमध्ये धुळे, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पाऊस शक्यता आहे. मात्र जोर कमी राहील साक्री तालुक्याकडे. साक्री, बेहड, चिंचखेडे, चिंचोर, मसाले, डोमकानी, पिंपळनेर हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा. नंदुरबारकडे जर बघितलं तर नंदुरबार, कोपरली, शहादा हा तळोदा हा जो काही परिसर आहे मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं नवापूर, विसरवाडी, उंबरपाडा या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता जास्त परिसरामध्ये आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.